तुम्ही आरसीबीचे फॅन्स आहात तर तुम्हाला थोडा धक्का बसू शकतो. आयपीएल दोन हजार पंचवीस जिंकलेला रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघ विक्रीला निघालाय. होय, Diageo कंपनी जी सध्या आरसीबी आणि महिला प्रीमियर लीगच्या फ्रँचायझीची मालकी हक्क सांभाळते, तिनं संघ विक्री प्रक्रिया सुरू केली आहे आणि ही प्रक्रिया एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. डियाजिओनं स्वतः बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला पत्र पाठवलं, ज्यात त्यांनी सांगितलं की आरसीबी विक्रीचा स्ट्रॅटेजिक रिव्ह्यू सुरू झालाय. कंपनीचा उद्देश गुंतवणुकीचा नवा मार्ग शोधणं आणि दीर्घकालीन नफा वाढवणं हा आहे. याच संघातून गेल्या काही वर्षात Virat Kohli, AB de Villiers, Chris Gayle, Faf du Plessis यासारख्या मोठ्या नावांनी आपला खेळ दाखवलाय. आता संघ विक्रीला लागल्यामुळं चाहत्यांमध्ये प्रचंड चर्चा सुरू आहे की कोण घेणार आरसीबी आणि विराटचा पुढचा अध्याय काय? तुमच्या मते आरसीबीचं पुढचं घर कोणाचं असावं? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच भन्नाट स्पोर्ट्स अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.